गाड्या सुटल्या. सेमी फायनल 3 सुटला, एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. गाडीनं डबल टाप टाकला आणि इकडे आड्याल एक बाद झाला आणि आता तिघांच्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? पड्याल भैया आड्याल काशी, काशी का भैया, लढत झाली दोघांच्या मध्ये. आड्याला होता वडूजकरांचा शिवा आणि तुफान आणि पडेल्या साईडला होता खरसुंडीकरांची गाडी. घ्या सेमी 4 लावून घ्या. इथं मी पणा चालत नाही, कारण मी नाही, आपली बैल पळत असतात. घ्या सेमी 4 लावून घ्या.
सेमी फायनल 4च्या गाड्या लावून घ्या. एक होती सार्थक मध्ये जाखणगाव, 2 वरती महालक्ष्मी श्री बाळूमामा चिक्या वादळ ग्रुप मोठेवाडी, 3 वरती ज्योतिर्लिंग अनिल मारुती लोहार टेंभुर्णी यांचा लाडका हरण्या, 4 वरती पोरं पोरींच्या नादानं येडी झाली आणि आम्ही बैलगाडा शर्यतीनं, 5 वरती शंभू महादेव संदीप शेंबडे आंधळी यांचा आदत किंग बाजी, 6 वरती महाकाल सूरज अण्णा चव्हाण मित्र परिवार बिबवेवाडी पुणे आणि 7 वरती कुमारी अपूर्वा रावसाहेब सरगर यांचा अध्यक्ष.
सेमी फायनल 3चा निकाल. शेवटच्या क्षणाला बाजी मारली ड्रायव्हरनं. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी गोविंदा प्रसन्न वडूजकरांचा शिवा आणि तुफान ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी.